नमस्कार मित्रांनो, उद्या ओपनचं मैदान होते आणि ते निमसोड या ठिकाणी होते, निमसोड या गावी होते ओपनचं मैदान. बडे बाबा केसरी या नावाचा किताब आहे उद्याच्या मैदानामध्ये. उद्याच्या मैदानामध्ये महाराष्ट्रातील सगळे टॉपचे नंदी पळताना दिसतील आपल्याला. मथुर आणि भुंगा हे दोघेजण पळताना आपल्याला दिसणार नाहीत, बाकी सगळे नंदी पळताना दिसतील. सुरुवात करूया पायऱ्यांनाच. उद्याचे प्रमुख पैरे कोण असतील? एक नंबरचा पायरा हा फिक्स पायरा झाला आहे असं सांगितलं जातं आहे. छत्रपती संभाजीनगरकरांची आणबान शान असा हा लखन, श्रीनाथ केसरीचा मानकरी, ओरिजिनल श्रीनाथ केसरीचा मानकरी लखन आणि पेडगावचा हिंद केसरीचा मानकरी लखन आपल्याला पळताना दिसणार आहे. स्वर्गीय पंढरशेठ फडके दहादा सरकार यांचा महाराष्ट्र केसरी कोळी मैदानाचा एक नंबरचा मानकरी सर्जा दहादा आपल्याला पळताना दिसणार आहे उद्याच्या निमसोडच्या मैदानामध्ये. लखन आणि सर्जा A1 जोडी आणि गाडीवरती ड्रायव्हर असतील, काय त्या ड्रायव्हरांचं नावच मला येणं झाले. कमेंट्समध्ये सांगा, कमेंट्समध्ये सांगा. ती गाडीवर सारखं त्याच गाडीवर बसते, काय माझ्याशी काय चालं ना माझं डोकं. सांगा कमेंट्समध्ये सांगा, मला आठवल पण नंतर आठवल. 2 नंबरचा पायरा हा आहे कारुंडेकरांचा चिक्या. या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये गुलालाचा बेताज बादशाह तो, प्रत्येक मैदानात गुलाल हा असतोच हा चिक्याचा. तो आपल्याला दिसेल आगाशिवनगरकरांचा हिंद केसरी पुसेगावच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी लक्षा. लक्षा आणि चिक्या ही जोडी आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. बघूया कशा पद्धतीनं उद्या ही जोडी पळते. 100% उद्या ही गाडी गुलालामध्येच दिसेल आपल्याला. 3 नंबरचा पैरा लाडू, भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला पळताना दिसेल समाजसेवक संतोष तोडकर यांच्या साईसोबत. आणि एक मोठाच पैरा आहे हा आणि ही दोन्ही उद्या जोडी 100% उद्या गुलालामध्ये दिसेल. गाडीवरती ड्रायव्हर असतील प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर किंवा सोमा ड्रायव्हर तरडपकर असतील. 4 नंबरचा पैरा बक्कासूरचा पैरा. बक्कासूरचा पैरा कोणासोबत? बक्कासूरच्या पैऱ्याची अजून तरी काय चर्चा सगळीकडे चालू आहे. घोटचा सर्जा हे नाव पुढे येतंय का नवीन चेहरा आहे, बघूया काय होतंय काय नाही. 5 नंबरचा पैरा या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये पंचम हिंद केसरी पैलवान अभिजित भैया पवार यांचं काळीज, सरांचं काळीज सर्जा 8500 आपल्याला पळताना दिसेल उद्याच्या मैदानामध्ये. तो आपल्याला पळताना दिसेल वैभव कदम गिरवी यांच्या एक नवीन खरेदी झालेली आहे त्यांच्या भोलासोबत. बघूया उद्याच्या मैदानामध्ये ही गाडी कशा पद्धतीने पळते. 100% ही सुद्धा गाडी चांगलीच पळेल उद्याच्या मैदानामध्ये. सर्जाचं कमबॅक उद्या होतंय.
6 नंबरचा पैरा आहे साखरवाडीकरांचा हिंद केसरी बावऱ्या आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. तो कोणासोबत दिसू शकेल? उद्या तो साखरवाडीकरांचा बावऱ्या आपल्याला नाशिकच्या तांडवसोबत दिसू शकेल आणि नाशिकचं तांडव आणि ही साखरवाडीकरांचा बावऱ्या वडूजच्या मैदानामध्ये ही जोडी पळाली होती आणि त्या मैदानामध्ये गुलालामध्ये पात्र ठरली होती. गाडी पब्लिकला लागली होती, नाहीतर आत लागली असती गाडी तर कदाचित निकाल वेगळा असता. ही जोडी पळेल उद्याच्या मैदानामध्ये. 7 नंबरचा पैरा या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील देवमाणूस विठ्ठल ड्रायव्हर बुतकर तसेच अजय शेठ कलेढोणकरांचा चिक्या आपल्याला उद्या पळताना दिसेल. या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव MM नाना यांचा राजासोबत. राजा आणि चिक्या उद्या आपल्याला ह्या मैदानामध्ये पळताना दिसतील निमसोडच्या. 8 नंबरचा पैरा या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये चटणी भाकरीचा पैलवान असा हा हिंद केसरी घरणेकीकरांचा राजा आपल्याला उद्या पळताना दिसेल. गजा 4x4 असं मला वाटतंय. हा पैरा वेगळासुद्धा असू शकतो, कारण की का तर ही जोडी जी आहे ते कोळे मैदानामध्ये पळाली होती आणि त्या पद्धतीने पळाली होती. बघूया आता ही जोडी ही पळते की कोणता पळतोय, बघूया घरणिकीकरांच्या राजासोबत किंवा चित्र्यासुद्धा असू शकतो शनी शिंगणापूरकरांचा. बघूया काय होतंय. 9 नंबरचा पैरा आहे शिरसवडीकरांची हिंदकेसरी रायफल आपल्याला दिसणार आहे बारीक ड्रायव्हर यांचा रुबाबसोबत. आता सगळे म्हणतील रुबाबसोबत का, कारण की बारीक ड्रायव्हर जे आहेत ते त्या शिरसवडीकरांचेच आहेत. तो शिरसवडीकरांचा जो आहे तो रायफल तो त्यांच्याच नियोजनामध्ये पळतो आणि रुबाब जो आहे तो त्यांचाच घरचा बैल आहे, त्याच्यामुळे रुबाबसुद्धा प्रत्येक मैदानामध्ये गुलालामध्ये असतो. 100% हीच जोडी उद्या पळताना दिसेल असं मला वाटतंय. 10 नंबरचा पैरा सोन्या उर्फ धोनी आपल्याला उद्या पळताना दिसेल. हा सुद्धा एक नंदी, एक अंधारातील नंदी आहे, परंतु प्रत्येक मैदानामध्ये गुलाल हा मिळवतोच. सोन्या उर्फ धोनी आपल्याला पळताना दिसेल गारळेवाडीकरांच्या चंदरसोबत आणि हा चंदरसुद्धा सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे कशा पद्धतीने पळतो, त्याचा पळसुद्धा एक चांगलाच आहे. 11 नंबरचा पैरा मला वाटतंय सुंदर, सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर आपल्याला पळताना दिसेल भारतसोबत हिंद केसरी सप्त हिंद केसरी किरण शालगाव कालगावकरांच्या भारतसोबत. बघू एक मी हा एक अंदाजित पैरा सांगितला आहे, सुंदर आणि भारतचा काही होऊ शकतो, वेगळासुद्धा होऊ शकतो. 12 नंबरचा पैरा या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ज्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद असं म्हटलं जातं आणि आहे सुद्धा, असा हा रायफल 8181 आपल्याला पळताना दिसेल. कळंबीकरांच्या शंभूसोबत मला वाटते ही पुढे पळेल. दोघांनाही अपयश आता यायला लागले, गट काढतायत परंतु सेमीला अपयश येते. सगळ्यांना वाटतंय की ही जोडी संपली, परंतु संपणार नाही आणि संपणार कधीच नाही ही जोडी. मला वाटते ही जोडी पळेल उद्याच्या मैदानामध्ये 1 BHK फ्लॅटची मानकरी. बघूया कशा पद्धतीनं पायरा होतोय. 13 नंबरचा पैरा आहे विसापूरकरांचा हिंदकेसरी कार्तिक आपल्याला पळताना दिसेल सिकंदर 8181 या नंदीसोबत. ही दोघेसुद्धा मागच्या वेळेस पळाले होते आणि दोघांनी फायनलमध्ये चांगलीच कमाल केली होती. बघूया कशा पद्धतीनं उद्याच्या यांचा पैरा होतोय ते. 14 नंबरचा पैरा आहे पृथ्वीराज दादा खुटवळ तसेच काय त्यांचं नाव, त्यांचं नावच आठवण झाले मला, दैवत गोवेकर यांचा किसना जो आहे तो आपल्याला त्यांच्याच घरचा साज बैजा याच्यासोबत दिसेल आणि ही जोडी जी आहे ती चांगल्या पद्धतीने पळेल. किसना आता सध्या महाराष्ट्रामध्ये फॉर्ममध्ये आला आहे, चांगलं नियोजन होतं आहे त्याचं आणि चांगलं नियोजन होतं आहे त्याच्यामुळे चांगल्या पैऱ्यातसुद्धा हा पळतोय आणि शेवटी मला वाटतं उद्या घरचाच साज पळताना दिसेल. बैजा आणि किसना ही जोडी पळेल. 15 नंबरचा पैरा, मोठ्या मैदानामध्ये ही जोडी सतत चांगल्याच पद्धतीने पळते आणि पळायलाच पाहिजे उद्याच्या मैदानामध्ये ही जोडी. धामनेरकरांचा कोरेगाव मैदानाचा एक नंबरचा हिंद केसरी असा हा स्वराज 855 आपल्याला किन्हीकरांच्या रायबासोबतच दिसू शकेल आणि दोघेही चांगले एकमेकाला चांगले गटून पळतात आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये दोघेही चांगले एक ज्या ज्या वेळेस पळेल तेव्हा तेव्हा गुलालच मिळवला आहे. सुमित ड्रायव्हर असतील या गाडीवरती. 16 नंबरचा पैरा जो आहे तो आपल्याला किरण अप्पा शालगाव कालगावकर, उत्तम शेटगवळे यांचा रैना आपल्याला पळताना दिसेल ओगलेवाडीकरांच्या तेजासोबत आणि घरचा साज म्हणावा लागेल, कारण की आता तो तेजा जो आहे तो किरण अप्पा यांच्याच नियोजनामध्ये पळतो. रैना आणि तेजाच जोडी पळताना दिसेल असं मला वाटते. गाडीवरती ड्रायव्हर असतील भैया ड्रायव्हर वाटेगावकर. 17 नंबरचा पैरा आहे कुमटेचा वजीर आपल्याला पळताना दिसेल सोमा ड्रायव्हर तरडपकर फलटण यांचा लखनसोबत आणि ही सुद्धा जोडी चांगलीच पळेल उद्याच्या मैदानामध्ये. 18 नंबरचा पैरा आहे पृथ्वीराजदादा खुटवळ दैवत गोवेकर यांचा प्रभू आपल्याला पळताना दिसेल शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट या नंदीसोबत. बघूया, हा सुद्धा एक चांगलाच पैरा आहे. 19 नंबरचा पैरा आहे <clears throat> महान भारत केसरी द्वारलीचा हरण्या 722 आपल्याला दिसू शकेल कंदूरचा राजा सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा कंदूरच्या राजासोबत. आणि शेवट 20 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा शरीर क्षेत्रामधील अर्जुन हिंदकेसरी अर्जुन आपल्याला विनायक शेठ लेंगरे यांच्या डायमंडसोबत दिसू शकेल. हे होते एक 20 पैरे उद्याच्या मैदानामध्ये. सगळ्या नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.